स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता सगळं आवरून झालेलं आहे मित्रांनो, आंघोळ वगैरे केली, जेवण करून एकदम व्यवस्थित आहे मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच गावातून आलो आहे बघा, गाडी वगैरे लावलं. गावात काम होतं पण काय ते सगळे दुकानं बंद होती, त्याच्यामुळं कोणचंच दुकान उघडं नव्हतं. त्याच्यामुळं मग डबल घरी यावं लागलं. म्हटलं घरी आलो, म्हटलं चला आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करावं मित्रांनो. तर हे बघा झाड तोडून टाकलं मित्रांनो, ते समोरचं खूप मोठं झालं होतं, ते थोडं धोकादायकच झालं होतं, त्याच्यामुळं ना ते कट करून टाकलं. हे बघा आता डबल त्याला पाला वगैरे फुटल. हे बघा तिकडं आंब्याला आंब्याला आता बरेच दिवस झाले तर आता पाणी पाणी काही दिलं नाही मित्रांनो, कारण की पाणी जास्त येत नाही, त्याच्यामुळं झाडांना पण पाणी द्यायला जास्त जमत नाही. बघा इकडं पण कोरडं झाड आहे, फक्त सकाळी दोन त्या नारळी ना आपल्या तिकडं त्यांनाच पाणी फक्त गेलंय आज. आज इकडं पाणीच नाही आलं, याला पण पाणी नाही, सगळ्यालाच पाणीच नाही भेटलं आज. हे बघा इकडं कांदे पण, कांद्याला पण पाणी नाही. इकडं पपईचं झाड आहे, त्याला तर पपया पण आल्यात, छोटे तरी देखील पपया आल्यात त्याला. इकडं काय पाणीच भेटलं नाही. कोरफड बघा किती मोठी झाली, बकेटीमध्ये लावलेली कोरफड, पण आधी एकच होती, आता बघा किती पांगली ती. बाहेर लावायला खाली तर जास्त पांगती, त्याच्यामुळं कोरफड बकेटीमध्येच ठेवलेली. गावातून काय मित्रांनो काम झालंच नाही, दुकानच बंद होती सर्व, त्याच्यामुळं ना तर गावातच थांबायचं होतं थोडा वेळ. म्हटलं थांबून तरी काय करता मग, चला म्हटलं. हे बघा इकडं पण ह्या तर नारळीला पाणीच नाही भेटलं, झाडांना पाणीच भेटलं नाही मित्रांनो, कारण की पाणीच नाही आलं, पाण्याची लय टंचाई. हे बघा रस्त्याला तर आज कोणीच नाही, कारण की आज रविवार असल्यामुळं शाळेला पण सुट्टी नाही, तर मुलं बिलं जातात शाळेतले, काही काही येतात कॉलेज सुटत बारापर्यंत मुलांचं पोरांचं, पण आज काय कोणी दिसेना. आता कसं ऊन पण झटकायला लागले, त्याच्यामुळे अकरा जरी वाजले ना तरी उन्हाचे चांगले चटके बसतात. बरोबर. फुलं बघा मित्रांनो, फुलांचे झाडं बघा, गुलाबाचे फुलं काय भारी आलेत. तुमच्या इकडं असेल तुमच्या घरी. हे बघा बरेच होते बरं का, इथं एक लाल गुलाब भले. हे बघा हे गुलाबी गुलाबी हां, हे व्हाईट आहे मित्रांनो. ते आहे ना ते लाल कलरचं गुलाब आहे का, त्याला पण अजून काय फुलं आलेत नाही अजून.
मित्रांनो अचानक राहुरीला यावं लागलं, काही काम होतं पप्पाचं, तेव्हा राहुरीला घेऊन आले मित्रांनो. बघा चार वाजलेत मित्रांनो. आणि इथं मग मेडिकल आलं, थोडं मध्ये गोळी घ्यायची होती तेव्हा मेडिकलमध्ये आलो. रोडला आहे मित्रांनो, हायवेला आहे. बघा गाड्या इकून तिकून चालू आहे, कारण की एवढ्या पॉइंटवर गाड्यांचं भरपूर आवक असते मित्रांनो. हे बघा या इकडून हे बाजारपेठमध्ये रोड जातो आणि पलीकडे एक जाण्यासाठी हा इथं आपलं चौक आहे मित्रांनो, त्याच्यामुळे भरपूर इथं गर्दी राहते. अचानक राहुरीला घेऊन आलो मित्रांनो, काम होतं थोडंफार, ते केलं आणि एक गोळी घ्यायची होती, त्याच्यामुळं मग आलो राहुरीला. आता जाऊ घरी जायचं आहे मित्रांनो, पाच दहा मिनिटातच निघायचं आहे. गाड्यांचा भरपूर आवाज आहे मित्रांनो. चला मित्रांनो जाऊ इथून आता. बघ नवीन बस आलेली आहे मित्रांनो महामंडळामध्ये. चला मित्रांनो निघू मग आता.
मित्रांनो आता संध्याकाळचा टाइम झाला, घरी आलो मित्रांनो. तोंड हातपाय वगैरे धुतलं, थोडं तोंडावर पाणी मारलं, चहा वगैरे घेतला, वर आलो मित्रांनो. ह्या बघा सद सगळीकडे असा अंधार झालेला आहे, बघू शकता मित्रांनो. बराच वेळ निघून गेला मित्रांनो राहुरीमध्ये, मग त्याच्यामुळं काय यायला थोडा अंधाराच झाला. मग पटापटा आपलं रस्ता उरकायचं केलं, घरी आलो मित्रांनो. अजून काय जेवण बाकी आहे मित्रांनो, बराच टाईम वगैरे झाला बरं का. अचानकच ठरलं राहुरीला जायचं, मग त्याच्यामुळं काय जमलं नाही मित्रांनो ब्लॉग बनवायला जायचं टायमाला. तर चला मित्रांनो भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार. सर्वांना गुड नाईट.